आणि एक महत्त्वाची अपडेट, भगवान गडावरच्या मेळाव्यात वाल्मिक कराडचे पोस्टर झळकलेत. पंकजा मुंडेंच्या मेळाव्यामध्ये वाल्मिक कराडचे पोस्टर झळकलेले आहेत. वाल्मिक कराड समर्थकांनी हे पोस्टर झळकावलेत. कराड आमचं दैवत असा या पोस्टरवरती मजकूर आहे. विकास माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, ज्या वाल्मिक कराडमुळे Dhananjay munde सगळ्यात जास्त अडचणीत आले, ज्या वाल्मिक कराडवरती असंख्य गुन्हे दाखल आहेत, त्या वाल्मिक कराडचे Posters घेऊन लोक सध्या दसरा मेळाव्यात सहभागी होत आहेत. काय कारवाई केली जाणार आहे?
प्रथा, नक्कीच आपण बघतोय की सावरगाव घाट इथल्या भगवान भक्ती गडावरती पंकजा मुंडेंचा हा दसरा मेळावा पार पडतोय आणि या दसरा मेळाव्यामध्ये काही कराड समर्थक देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी we support अण्णा आणि आमचे दैवत अण्णा असे जे बॅनर आहेत ते देखील झळकल्याचं पाहायला मिळत आहे. आणि नक्कीच सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये देखील वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचं पाहायला मिळतंय आणि याच प्रकरणामध्ये सध्या वाल्मिक कराड हा कोठडीत देखील आहे. मात्र असं असताना त्याच्या समर्थनार्थ
विकास, आवाज पोहोचत नाहीये तुमचा सध्या, पुन्हा एकदा संपर्क साधू. तर अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे की पंकजा मुंडेंच्या भगवान गडावरच्या या दसरा मेळाव्यामध्ये I support Anna, Valmik Karad आमचं दैवत अशा आशयाचे पोस्टर झळकलेले आहेत. धनंजय देशमुख हत्या प्रकरणातला वाल्मिक कराड हा आरोपी क्रमांक 1 आहे. त्याच्यावर आजपर्यंत असंख्य गुन्हे दाखल झालेले आहेत. दहशत पसरवणं, अपहरण, खंडणी अशा प्रकारचे अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. त्या वाल्मिक कराडला दैवत म्हणत त्यांचे समर्थक या भगवान गडावरच्या दसरा मेळाव्यात आलेले आहेत आणि we support अण्णा असं म्हणत कराड आमचं दैवत असा मजकूर असलेले Posters हे सगळेजण हातामध्ये घेऊन उभे आहेत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपल्याला 1 ते 2 व्यक्ती ह्याच्यामध्ये दिसतायत. अर्थात आता या सगळ्या प्रकारावरती Pankaja munde काय भाष्य करतात आणि या लोकांवरती काय कारवाई केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण का याच वाल्मिक कराडमुळे Dhananjay munde सुद्धा अडचणीत आले, त्यांचं मंत्रीपद गेलेलं आहे आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती वाल्मिक कराड आमचं दैवत अशा आशयाचं पोस्टर घेऊन दसरा मेळाव्याच्या गर्दीत आलेला हा व्यक्ती नेमका कोण आहे आणि हे करण्यामागे त्याचा काय उद्देश आहे हे शोधणं देखील तेवढंच गरजेचं आहे. पण अत्यंत धक्कादायक आहे दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिक कराडचे Posters घेऊन हातामध्ये उभं राहणं. याच दसरा मेळाव्यावरच्या व्यासपीठावरती धनंजय मुंडेंची देखील उपस्थिती असणार आहे, त्यामुळे हा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे. एकीकडे Pankaja munde या पोहोचलेल्या आहेत सावरगाव घाट इथे, त्यांचं जल्लोषात स्वागत होत आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे Posters झळकतायत.